नमस्कार, आपण पाहत आहोत Parivartan twenty four news. कुंभारी गावाचे प्रसिद्ध हडप व्यापारी भीमाशंकर चांगले यांना कुंभारी गणातून पंचायत समितीसाठी काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या संदर्भात भीमाशंकर चांगले यांनी स्वतः सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांची भेट घेऊन आपला उमेदवारीचा दावा सादर केला. या भेटीवेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष भीमाशंकर जमादार, लिंगराज वाळे, सिद्धाराम जवळे, ओमकार पारशेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. कुंभारी परिसरातील सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केलेले भीमाशंकर चांगले हे स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर सातत्याने काम करत असून, त्यांच्या उमेदवारीची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. कुंभारी गणातील जनतेचा पाठिंबा आणि स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांचा विश्वास या दोन्हींच्या जोरावर चांगले यांच्या उमेदवारीला मजबूत आधार मिळू शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे.